योग जुळून आला आज हा, योग जुळून आला आज हा दिवस आनंदाचा. योग जुळून आला आज हा दिवस आनंदाचा. जन्मदिवस साजरा करू लाडक्या मावशीचा. जन्मदिवस साजरा करू लाडक्या मावशीचा. जन्मदिवसाच्या तुम्हा अनंत शुभेच्छा, पुऱ्या होऊ दे साऱ्या तुमच्या मनीच्या इच्छा. जन्मदिवसाच्या तुम्हा अनंत शुभेच्छा, पुऱ्या होऊ दे साऱ्या तुमच्या मनीच्या इच्छा. सुखात आनंदात जाओ, सुखात आनंदात जाओ, हा प्रवास तुमच्या जीवनाचा. सुखात आनंदात जाओ, हा प्रवास तुमच्या जीवनाचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. चंदना परी देह झिजविला, खंबीरपणे संसार केला. चंदना परी देह झिजविला, खंबीरपणे संसार केला. आजवर चालविला हा गाडा संसाराचा. आजवर चालविला हा गाडा संसाराचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. हसत मुख सदा मनी समाधान मोठ, दैव योगाने आज आली घडून ही भेट. हसत मुख सदा मनी समाधान मोठ, दैव योगाने आज आली जुळून ही भेट. आशीर्वाद राहो सदा तुमचा, आशीर्वाद राहो सदा पाठीशी तुमचा.
जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. योग जुळून आला आज हा दिवस आनंदाचा. योग जुळून आला आज हा दिवस आनंदाचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. जन्मदिवस साजरा करू लाडाच्या मावशीचा. आज हा वाढदिवस मावशींचा एक स्पेशल आहे, कारण ह्याची काहीच कल्पना नव्हती. आम्ही असंच आलो त्यांच्या घरी, वा रस्त्यावरून चालताना त्यांच्या घरी आलो आणि हे त्यांच्या नशिबातच होतं हे हा आनंद आणि हा दिवस. म्हणून आज म्हटलं चला करूया त्यांचा वाढदिवस साजरा आम्हाला, आणि हा आनंदात असा त्यांचा दिवस साजरा केला. ईश्वराने त्यांना त्यांचं जीवन खूप आनंदी सुखी, त्यांचा इथून पुढचा प्रवास हा खूप सुखी आणि आनंदाचा जावो आणि त्यांच्यासाठीच आज हे माझं छोटंसं गीत. मावशी, तुम्हाला कसं वाटलं हे गीत?
आम्ही छान वाटले.
आणि आजचा दिवस कसा वाटला?
<laughs> खूप भारी वाटला.
हा, तुमचा इथून पुढचं संपूर्ण आयुष्य असंच सुखाचं आणि समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.